मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपल्याला ह्यांनी काय सांगितलं हे जास्त महत्त्वाचं आहे. आई म्हणजे काय असते, बाप म्हणजे काय असतो, आपल्याला आयुष्यात घडवणारे लहानपणापासूनचे खरे गुरु म्हणजे आई वडील असतात. आई वडील आपल्याला कितीतरी काही सांगून जातात, पण आपल्याला जे काही कळत नाही ना ते गुरु पण सांगतात. आपले पहिले गुरु म्हणजे आई वडील असतात. आई वडिलांना आहे ना जास्त उच्च दर्जा दिला पाहिजे. आपण जेव्हा काही भविष्यात मोठे होतो ना ते आई वडिलांमुळे होतो. जर त्यांनी आपल्याला जन्मच दिला नसता तर या मातीत आपण इथे मी उभा सुद्धा राहू शकले नसते किंवा तुम्ही इथे बसू सुद्धा शकला नसता. त्यांनी तुम्हाला जन्म दिलाय ना, त्याचं भविष्यात सोनं करावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
साखरे सर असतील, त्यानंतर
सर्वांच्या त्यांचं ज्यांनी नियो- आयोजन घेतलं होतं, नियोजन घेतलं होतं या कार्यक्रमाचं, त्यांनी त्यांच्या वतीनं, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांच्या वतीनं, आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, धुळोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी त्यांचं खरोखर उच्च शब्दात ऋणनिधीस व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व जी मंडळी जी जमलेली आहे, आमचे ग्राम.
संजय तांबे सर असतील, परंतु आमच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून तुम्हासाठी काहीतरी निधी द्यावा असं आम्हाला वाटतंय. खूप सुंदर कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि आमच्या या मंत्रिमंडळातून तुम्हाला शाळेसाठी ज्या काही गोष्टी लागणार असतील, वस्तू लागणार असतील, त्या तुम्हाला आम्ही देऊ करू. एवढं बोलतो. मी महाराष्ट्र राज्य उपमुख्य मुख्यमंत्री माजी मंत्री शरदचंद्रजी पवार मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही चांगले नागरिक घडावेत यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.